Great Riyansh morning. मी संदीप जोगदंड, Riyansh multitrade private limited या कंपनीतर्फे एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. मित्रांनो, आज आपण पोहोचलो आहे तळेगाव दाभाडे, जे वडगाव मावळ या ठिकाणी आहे. आज आपण एक आपल्या टीमच्या माध्यमातून खूप जबरदस्त असा रिझल्ट घेतलेला आहे सायली मॅडम यांच्या माध्यमातून. तर आपण त्यांनाच विचारू की त्यांना काय आजार होते आणि Riyansh Amrit juice त्यांनी वापरल्यानंतर काय रिझल्ट आलेला आहे. तर नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव संगीता सरोदे, राहणार वडगाव मावळ.
हां.
ते मी इथे राहते.
वय किती तुमचं?
माझं वय 40 आहे.
40. हा, थोडा आवाज मोठा घ्या. हां, 40 वय.
हा, वय माझं 40 आहे. तर की
तुम्हाला Riyansh Amrit juice घेण्या अगोदर काय काय आजार होते?
मला थायरॉईड होता, मूळव्याध होता, शुगर होता, परत मला धाप लागायची.
थायरॉइड, मूळव्याध, शुगर आणि धाप लागायची.
धाप लागायची.
आणि वजन किती होतं?
वजन 94.
94 किलो. बरं, मग तुम्ही Riyansh Amrit ज्यूसचा कोर्स किती दिवसांचा कोर्स पूर्ण केला आतापर्यंत?
आता सध्या मला
बरं, 3 बॉटलचा कोर्स पूर्ण केला.
हा, 3 बॉटलचा कोर्स पूरा केला.
हां. मग तुम्हाला कोर्स पूर्ण करताना काय काय शरीरावरती आराम जाणवला?
तर माझं की मला थकान जाणवली, कमी झाली.
बंद करू. हां.
परत मला असं चालता येत नव्हतं, ते पण मला चालता आलं. परत थायरॉईड पण कमी झालं माझं.
थायरॉइड पण कमी झालं.
हा, वजन पण कमी झाला. मुळे वजन माझं आता माझं 81 आहे.
वजन किती कमी झालं? आता किती आहे वजन? 81 किलो. 94 किलोवरून 81 वरती वजन आलेलं आहे 1.5 महिन्याच्याच वेळेमध्ये. आणखीन मूळव्याधावरती पण चांगला आराम पडला.
हां, चांगला आराम.
बरं. हां, बरं. आणखीन शुगर पण कंट्रोलमध्ये आलेलं आहे.
हा, शुगर पण कंट्रोलमध्ये आलेलं आहे.
हां. थायरॉइड पण बेसिकली नॉर्मल झालेलं आहे.
हां.
आणखीन तुम्हाला काम करताना वेट लॉस होताना, काम करताना तुम्हाला काम करायला इच्छा व्हायची नाही.
हां. हा, नव्हती इच्छा होत नव्हती माझी.
हां.
तर मला आळस यायचा, मला जागेवरचं उठू वाटत नव्हतं. पण आता मी जागेवरचं उठते पण आणि काम पण करते आणि चांगलं पण करते.
हो हो. म्हणजे आता एकदम सर्व आजारातून चांगल्या पद्धतीने तुम्हाला आराम पडलेला आहे.
हा, आराम पडला.
मग हे Riyansh Amrit juice आणि डायबोजीचा कोर्स तुम्ही केला होता.
हां.
बरं, आणखीन मग तुम्ही 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करणार आहेत.
हा, 3 महिन्याचा कोर्स मी पूर्ण करणार.
बरं, मग आपल्या प्रेक्षकांना, लोकांपर्यंत तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
माझं असं म्हणणं आहे की जी मला फरक पडलाय हा Riyansh Amrit ज्यूसचा, मग त्यांनी पण घेऊ, काही आजारावर म्हणजे काही आजारावर पण त्यांना बरा होईल त्याचा.
हां, हे Riyansh Amrit juice. हां, जे पण त्यांचे आजार असतील ते पण ह्याच्या माध्यमातून कंट्रोलला येणार.
हां. हां, ह्याच्या माध्यमातून कमी होत असं.
बरं, पाहू शकता मित्रांनो, या अशा भरपूर आजारांनी त्रस्त असणारे व्यक्ती आज आपल्या Riyansh Amrit ज्यूसच्या माध्यमातून बरे होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
94 किलो वजन असलेलं आज 15 ते 20 दिवसाच्या आतमध्येच 81 किलो वजन झालेलं आहे आणि त्यांचा हा चमत्कारिक रिझल्ट आपल्याला पाहण्यासाठी त्यांनी मी खास हडपसरवरून वडगाव मावळ या ठिकाणी आलेलो आहे. आणखीन त्यासोबतच मूळव्याध, शुगर आणि थायरॉईड यासारखे सुद्धा आजार 1.5 महिन्यामध्येच कंट्रोलला आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे 3 महिन्याचा कोर्स पूर्णपणे करणार आहेत. तर आपणासही असा रिझल्ट पाहिजे असेल तर एक वेळ Riyansh Amrit juice सर्वांनी वापरून पहा, आपले सर्व आजार याच्या माध्यमातून कंट्रोलला येणार आहेत. तर thank you. Har Har Riyansh, हर घर रियांश.